हे आंदोलन जे होतं महाएल्गार मोर्चा, हे सतत आठ आठ ते नऊ महिन्यापासून जे बच्चूभाऊची जे शेतकऱ्यासाठी प्रामाणिकपणे आक्रमकपणे जी लढाई चालू आहे, ती लढाई म्हणजे आठ दिवसाचं आमरण उपोषण असो या दीडशे किलोमीटर पायी प्रवास असो या दीडशेच्या वर तर महाराष्ट्रात त्यांनी जनजागृतीसाठी ज्या घेतलेल्या सभा असो, हे सर्व जे नियोजित आठ महिन्यापासून जे परिश्रम चालू आहे, त्यांच्या डोळ्याला झोप नाही आहे, त्यांच्या पायाला भिंगरी लागलेली आहे, पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला, शेतकऱ्यांच्या व्यथा त्यांनी समजल्या आहे. आणि सतत आठ ते नऊ महिन्यापासून जे लढाई चालू होती, जो जो महायुती सरकारने जो शब्द दिला होता सातबारा कोरा कोरा कोरा, आणि हे हा जो मुद्दा आहे हा मुद्दा बच्चूभाऊने पूर्ण ताकदीने सर्व शेतकरी नेते एक केले, पूर्ण शेतकरी एक केले महाराष्ट्रातले. आणि नागपूरमध्ये जो महाएल्गार मोर्चा काढून जो छत्तीस घंटे जे नागपूरचं नाक दाबलं आणि तिथं जो पूर्ण जाम लागला, हा पूर्ण महाराष्ट्र जेव्हा बा बच्चूभाऊने जो ब्रेक केला तेव्हा कुठंतरी या फडणवीसचं जे डोकं जाग्यावर आलं आणि त्यांनी ते मुंबईला तात्काळ अशी मागण्या बावीस होत्या. काही लोकांना वाटत होतं की सर्व मंत्रिमंडळ तिथं आलं पाहिजे, पण शक्य नव्हतं. मागणी एक नव्हती, मागणी बावीस होत्या. शेतकऱ्याच्या मागण्या होत्या, मेंढपाळाच्या मान मा मागण्या होत्या, मच्छीमाराच्या मागण्या होत्या, अशा संबंधित बावीस. आणि त्या विभागाचे सर्व सचिव आणि ते मंत्री हे या आंदोलनस्थळी येऊन ते डॉक्युमेंटली सर्व तयार करू शकत नव्हते. म्हणून हे जी मीटिंग आहे हे मीटिंग मुंबईला झाली. आणि काही जे काही जे अवशे गवशे जे आहे, काही जे टीका करणारे, त्यांना मी एकच सांगू शकतो की रस्त्यावरची लढाई सोपी नाही आहे. या महायुती सरकारच्या विरोधातली लढाई सोपी नाही आहे. तुम्ही रस्त्यावर उतरा, हे कसं आंदोलन दाबल्या जाते, कसं तुम्हाला जेलात टाकल्या जाते, कसं तुमच्यावर केसेस लावल्या जाते, हे त्यांना अनुभव माहीत आहे. आमच्यावर किती केसेस भाऊच्या आता ह्या दहा महिन्यात आंदोलन जे आम्ही झाले, आम्ही याच्यात चक्काजाम केले, रक्तदान केले, हे जे आंदोलन केले, आमच्यावर प्रशासनातर्फे किती केसेस लावण्यात येत आहे. म्हणून आम्ही हे सांगू इच्छितो की हा संघर्ष खूप मोठा होता, हे दहा महिन्याचा संघर्ष आहे. आणि जे तारीख बोलायला तयार नव्हतं, हे महायुतीचं सरकार पूर्ण मुखरलेलं होतं, तारीख द्यायला तयार नव्हती. आणि हे तारीख जे आहे हे हे सर हे बच्चूभाऊंच्या आंदोलनामुळे हे महाराष्ट्रात जे आंदोलन पूर्ण पेटलं, शेतकरी रस्त्यावर आले, ह्यामुळेच ती तारीख मिळाली. सहा महिन्यात ती समिती पूर्ण निकष अहवाल देईल आणि जून तीस जून महिन्यामध्ये पूर्ण तीस तारखेपर्यंत सर्वांची संपूर्ण कर्जमाफी होईल आणि सातबारा कोरा कोरा होईल. हे शंभर टक्के ह्या आंदोलनाला मिळालेलं यश आहे.
हे ह्या हे यश फक्त बच्चूभाऊचंच नसून तर हे ज्या लढ्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्या शेतकरी नेत्यांनी, संपूर्ण शेतकऱ्यांनी आणि संपूर्ण क मेंढपाल मेंढपाल बांधव असो, मच्छीमार बांधव असो, या सर्वात ज्या साथ दिला हे सर्वांचं श्रेय आहे आणि हे आंदोलन शंभर टक्के यशस्वी झालं इतकंच मी सांगतो. म्हणून सर्व महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांचे मी मनापासून धन्यवाद देतो. शंभर टक्के हे आंदोलन यशस्वी झालं आहे.